यो कोणच्या सारखा दिसतं काय? नाही नाही, इज्जतीची नाही येड्या, डोरेमॉनला जास्त इज्जत येईल. नाही नाही, थांब, ते नको ना कारणार डोरेमॉन.
मलाच वाटलं होतं तू भेटशील.
मी काय बोलता, इकडे बघ ना आता. काय यो कोण वाटतं तुम्हाला, डोरेमॉन वाटतं का बर्बसॉल पोकेमॉन मधला? तर कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की सांगा. आता मटण आणलेले आहे मस्त, चाप चाप आणले, आरपास नाही आणले, आरपास नाही, मस्त मांडी बिंडीचा मटण आणले. लगेच मटण टाका, म्हणजे जळला नाही पाहिजे मसाला. वाव गाईज, बघू शकता.
मटण पण जाम भारी शिजले आणि एवढी टेस्ट आहे का जबरदस्त. भाजले भाजले. कौला बकरा होता वाटतं, बकरा कौला होता.
नाही.
मटणाला चव पण जाम भारी आहे.
कमाल ये हात का है. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये.
असती जरा.
पिसाळली. तर चला गाईज, कसे सगळी मंडळी? I hope बरी असतील. आणि तुम्ही बघतच असाल, जस्ट माझी आंघोळ झालेली आहे आणि जस्ट सकाळ झालेली आहे. चला गाईज, आता इकडं चहा ठेवायला घेतले बनी मस्त आणि ती कवटा उकरत टाकले. त्याच्यात काय आहे? चिकन आहे का?
काय तो चिकन आहे.
चिकन नाही मग असा बोलल्यावर व्हेज समजायचा. तर गाईज, आज जरा एक विषयावर मला चर्चा म्हणजे विषय मांडायचा होता. काल रात्रभर मी अख्खा तो पिक्चर बघत बसलो होतो, आदिपुरुष. तर अख्खी रात्र तुम्ही बर्बाद केली त्या पिक्चरच्या मागं. आणि एवढा थर्ड क्लास पिक्चर, एवढा थर्ड क्लास पिक्चर आहे ना, तर आता त्याच्यावर मी माझा पर्सनल रिव्ह्यू, ओपिनियन पर्सनल टाकणार आहे. तर तुम्ही ते बघण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, मी इथे मेन्शन केलेलं आहे. एवढा भंगार पिक्चर बनवलेला आहे, एवढा भंगार दाखवलेला आहे. नवीन जनरेशन, नवीन सोसायटीला चुकीचा मेसेज देताना आहे. त्यावेळी तो जुना रामायण बघला असता ना, तर समजला असता मेन रामायण काय आहे. मार्वेलसचा तो आयरन मॅन बघितला असेल तुम्ही, टॉनी शार्क काहीतरी नाव आहे त्याचा, XYZ, त्याच्यासारखा लुक बनवला, त्यालाच घेतला असता तर लय भारी बनला असता, आणखीन तर चालला तरी असता, लोकांना नाव तर दिलं असता. चहा कुठे आहे बघ. तर काय मस्तपैकी रेडी झालेलो आहे, एकदम चिकना चिकना माल. दाढी करायची आज संध्याकाळी काढता, लय टोचायला लागली, लय टोचायला लागली, नको ती खाजे तर काढून टाकू दाढी. आणि चला पहिले आपण मस्तपैकी चहा वगैरे पिऊया आणि गाडीत जाऊन पहिले रिव्ह्यू देऊया. मला कंट्रोल होत नाही बघल्यापासून, शिवा घालावं असं वाटतं. नशीब थिएटरला जाऊन पैसे बरबाद नाही केलं, टाईम बरबाद झाला फक्त. ओके काय, चहा मस्त रेडी, अंडी रेडी आहेत आणि घेऊया खाऊन. चला पटापट. आणि गाईज, आता आपण कुठे चाललो? चाकोबार आणायला. हिला आईस्क्रीम खायची, हिला आईस्क्रीम खायचं त्याला पाहिजे. चला, बाबांनी पैसे दिले ना. काय घेतं? तो चाकोबार आहे का?
हो नाही,
बटरस्कॉच आहे पाहिजे. ओके, देऊन टाक मग.
एकच दे. आमपणा चांगला लागतं का हो?
हो, आईस कॅन्डी आहे, नवीन आहे.
चांगला आहे?
हो.
खरंच?
हो.
बघू, चांगलं लागतं तुला पाहिजे?
मी घेतलेली.
मग दे चल. भारी आहे, आमची बाय भारी लागतं बोलते तर घेऊन टाकू एक. नाही वेद दादाला
वेदाने खाल्ले.
खाल्ले, जाऊन दे, नको रे त्याला. बघू आता आंब्याचा पन्ना करून लोक आईस्क्रीम बनवायला लावलंय. बघू खाऊन तर बघू ना बाई, खायचं काम करू मस्त. ओके गाईज, बघू शकता आमपणाची कॅन्डी. तुझा चांगलं लागतं का?
तुला चांगलं लागत असेल.
आंबाट चिंबाट लागतं त्या.
मी कसं होईल?
आणि इकडे काय बनवले बघ या, काय बोलतात,
वली.
बोल्या.
वल्या बनवले, बघू शकता भारी लागतं. मला तर नाही पटत, पण खाऊन तर बघता मी, बघूनच मला ते कसा तरी वाटतं.
जातो देऊन.
बरं या द्यायला चालू आहे, कोणाला द्यायला चालू आहे तुम्ही?
श्रावण संधा ना, श्रावण संधा.
जा जा जेवण दे जा. करसाट लागतं ना थोड्याशा, मला नाही पटत. छान भारी लागतं बोलतो, छान लोक खातात माझ्या. तुम्ही पण खाता का गाईज? तुम्ही पण खाता का नाही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला तर पटतच नाही, तोंड वातार झाला माझा. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी आलेलो आहे जिममध्ये. आज मारणार आहे बॅक आणि बायसेपचा वर्कआउट करणार आहे. चला पहिले वर्कआउट करून घेतो आणि त्याच्यानंतर हॉटेलवर जाणार आहे. आणि आजची रेसिपी बघण्यासाठी गाईज व्हिडिओला कंटिन्यू करा. आज मटन लपेटा बनवणार आहे, तर गाईज बघण्यासाठी नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा आणि लाईक तर पाहिजेच. तर चला गाईज मस्तपैकी आता कार्डिओ करतोय, दम लागले छान. ओके पाणी घेतलेलं आहे. झाला गाईज वर्कआउट, तर अर्धाच झाला. जिथे आला नव्हता आज, पार्टनर आला नव्हता. पार्टनरची सवय असल्यावर मग वर्कआउट करायला जाम एकटा एकटा फील होतं. तर काय सांगू तुम्हाला गाईज, लय कंटाळा आलता. तुम्हाला जर रील बघा, रील बघा गाईज, रील इंस्टाग्राम पोस्ट करणार आहे, रील बघा, Pranay Patil 8888. आणि आमचा मित्र एक आलेला आहे.
नमस्ते मित्रा, झालं बरोबर?
हो, व्हिडिओ पण शूट झाली, जिथेच आला नव्हता.
व्हिडिओ झाली शूट? यार मला नाही घेतलं यार.
आता काय ह्यो कोण आहे, बर्बसवाले का गायज?
चालेल,
तुम्हाला बर्बसवाले सारखा दिसते का नाही का डोरेमॉन सारखा? एकदा चष्मा बघू, थांब.
चष्मा काढू.
नाही नाही बरोबर आहे. ह्यो कोणच्या सारखा दिसतं गायज?
इज्जतीची वाटलं माझ्या.
नाही नाही इज्जतीची नाही इड्या, डोरेमॉनला जास्त इज्जत आहे. नाही नाही थांब, ते नको ना कार ना डोरेमॉन.
मलाच वाटलं होतं तू भेटशील.
मी काय बोलता, इकडं बघ ना.
हा
आता गायज ह्यो कोण वाटतं तुम्हाला, डोरेमॉन वाटतं का बर्बसॉल पोकेमॉन मधला? तर कमेंट सेक्शन मध्ये मला नक्की सांगा. आणि तू पण कमेंट चेक कर.
ए मोहित दादा, इथं काय आहे बाबा? लाईक करा, सब
ए मोहित, तुला काय वाटतं, डोरेमॉन दिसतं का बर्बसॉल दिसतं?
बरोबर.
<laughs> ओके गाईज, चला निघूया आता घरच्या घरा.
आणि.
ओके गाईज, तर आलो रे हॉटेलवर आणि मगासपासून व्हिडिओज बनवत होती. त्या आदिपुरुष पिक्चरवर रिव्ह्यू देत होतो, भारी भारी रिव्ह्यू देत होतो. तर गाईज तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, बाजूला मेन्शन केलेलं आहे. तर चला इकडे कडक भाकरीचा काम चालू आहे. उस्तादजी विष्णू नेपाली ओळखतच असाल. तर चला कडक भाकरी बनवल्या आणि अंडीच्या बरोबर, गावठी चिकनच्या बरोबर लोक कडक भाकरी खाना पसंत करता है. ये देखो कडक एकदम बिस्किट कडक भाकरी.
एवढी करक कर, एवढी करक कर का दात तुटलं पाहिजे. याच्यामध्ये काय आहे, ही हंडी आहे मस्त. इसके साथ जाने वाला है कडक भाकरी. जल जाएगा ना बाबा इधर, असं नको ना करू. गाईज, लय हात भासता इथं. कडक भाकरी करा सांगू तुमको. आणि मी बनवणार आहे आज मस्तपैकी मटन लपेटा गाईज. ओके गाईज, आता मटन आणलेले आहे मस्त, चाप चाप आणले, आरपास नाही आणले, आरपास नाही, मस्त मांडी बिंडीचा मटन आणले. चला गाईज, मस्त पैकी घेता बनवून. धुवला गेला उस्ताद, धवला धवायला चांगला धाव, मस्त कचकी धाव एकदम. हा चला, आपण तोपर्यंत फोडणी देवा. तर ओके गाईज, आता बनवायला घेतलेला आहे मस्तपैकी. कुकर वगैरे धवलेला आहे मस्त टकाटक. मसाला काढून घ्या, हळद काढलेली आहे एक चमचा. यो चमचा माझा मापाचा आहे, याच्याशिवाय मला जमत नाही. तर आता मी आणलेलं आहे 0.75 किलो मटन. तर 0.75 किलो मटनच्या नुसार एक चमचा हळद घेतलेली आहे मी. थोडी अजून टाकू, कारण की मसाला यावेळेसचा तिखट आहे, मला जमत नाही जास्त तिखट. हे बघा, थोडीशी हळद काढून घेतलेली आहे आणि मसाला घेऊ आता. एक, दोन, तीन, चार, पाच आणि थोडासा 5.5. चला, 5.5 आगरी मसाला घेतलेला आहे आम्ही. आणि ही जिरा पावडर, जिरा पावडर एक चमचा. ही धनिया पावडर आहे, जास्त नाही, धनिया पावडर टाकू थोडीशी. घेतलेलं आहे सगळं टाकून चला. आणि चिकन मसाला, चिकन सॉरी मटन मसाला भरले आम्ही त्याच्यात. चिकन मसाल्याचं पाकिट आहे, मटन मसाला भरले आम्ही त्याच्यात. चला, मस्तपैकी एक चमच घेतलेला आहे. आणि आता फोडणी देव. पहिले गॅस चालू करायचा, याचं तुम्हाला माहितच असेल, सांगायची गरज नाही. अभि मसाला द्या, दाखव पब्लिकला. बघा गाईज मसाला. तेल टाकूया. यो मापाचा चमचा आमचा, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. आम्ही हॉटेलमध्ये काय कसा टाकता, एकदम आगरी पद्धत आहे, आमची घरगुती पद्धत आहे. काय अशी बाहेरची काय हॉटेलमध्ये काय वेगवेगळा मसाला आम्ही टाकीत नाही. आणि आमचा कुक आहे तो हे मसाला पण नाही टाकीत, फक्त आगरी मसाला. आणि तो चिकन मसाला कधी टाकला तर टाकला, नाही तर जिरा पावडर बस. चला, टाकलेला आहे. आणि आता यो गरम मसाला टाकू पहिले. गरम मसाल्यावाल्याने चुत्या बनवला वाटतं म्हणा. <laughs> तेजपत्ता ढिगभर भरले काही, मसाला कमी आहे. गरम पाणी करू, कारण की फोडणी दिल्यावर मस्त गरम पाणी टाकू, कारण की थंडा पाणी टाकलं टेस्टमध्ये थोडीफार फरक पडतं. हे मस्त गरम पाणी टाकू.
एकदम असा स्लो ठेवू तोपर्यंत होईल आरामात गरम. आणि झालेलं आहे इकडे तेल पण गरम आणि कांदा टाकू आपण. आता 0.75 किलो घेतले म्हणा माझी, तर 2 मुठी भर कांदा टाकणार आपण. पहिले कांदा मस्त इकडे दाखवू. कांदा जेव्हा लाल होईल ना गाईज, तेव्हा मस्त लसूण टाकू आणि थोडासा अद्रक टाकूया. ओके, चलो आता घेऊया लसूण टाकून. येऊ पहिले फ्राय होते. तर आता टाकलेलं आहे आपण आणि सुपर फास्ट गॅस करायला लागेल वाटतं म्हणा, त्याशिवाय काय पटापट होणार नाही. आणि कढीपत्ता गाईज टाकायला विसरलो, तो आता टाकला तरी होतं, म्हणजे कसा वास भारी येतो म्हणून कढीपत्त्याचा. तर चला गाईज, आता लसूण टाकून घेऊया आपण. हे बघा, लसूण आम्ही असा पिसता हॉटेलमध्ये, मिक्सरमध्ये डायरेक्ट धुवून एवढा लसूण घेतलेला आहे. थोडासा अद्रक टाकलेला आहे, जास्ती अद्रक नाही, लफडा होईल, मला तिखट नाही जमत. चला ह्यो गॅस स्लो करू, ह्यो गॅस तर बंद करू. ये बघ थापली. चला मस्त पैकी झालेलं आहे गाईज. आणि गाईजला दाखव किती भारी फोडणी देता बघा. यस, चला वास खतरी येतं मसाल्याचा, खतरनाक. ही धनिया टाकू आणि लगेच फोडणीचा मसाला, नाही तर धनिया आहे ना या होतं काली परत ती. गाईज मसाला घाटला ना लगेच मटण टाका, म्हणजे जळला नाही पाहिजे मसाला. इधर आ उस्ताद, इधर आ, लवकर दाखव, लय खतरी झाले. हे बघा गाईज, हे एकच नंबर. आता याच्यात पाणी टाकून घेऊ आपण. पाणी टाकायला म्हणा या झाडाला लागेल निघत बोटा वाजल्या ना. यस, आता सुसा डिवान. आता गाईज मस्त झालेलं आहे रेडी. आणि याच्यामध्ये आपण टाकून घेणार मीठ. मिठाचा माझा अंदाज लय खतरनाक गाईज, उस्तादला तर माहिती आहे ना उस्ताद, सराक तिकडे. आता मिठाचा अंदाज ना, मिठाचा अंदाज अजूनपर्यंत चुकला नाही, लय खतरनाक. यांचं गाव मीठ जास्ती होतं, गाव कमी होतं.
बेकार काम. आपण गरम मसाला पण थोडासा टाकून घेऊ, नाही तर नंतर टाकला तरी होतं. मीठ तर पहिलेच टाका गाईज, कारण की सगळा घुसला पाहिजे आतमध्ये, पार नसा नसान घुसला पाहिजे, हरका हरका. याची टोपी कुठे आहे? अरे मग चुकीचा कुकर घेतला वाटतं मी. वाव नाईस. आता रेडी झालेला आहे आणि शिटी लावून मस्त सुसाट 4 शिट्या जेव, 4 शिट्यान पकल आरामशीर लपेटा गाईज, बोटात चाटत राहाल तुम्ही तर. तर काय आपण बनवलेलं आहे मटण आणि घेऊया त्याला, चेक करू शिजलाय का नाही शिजलाय. वाव तडी ओसम. या मना कुकर पकडायला गाईज, हे बघा हँडल याचा मला लय भीती वाटते. यांनी मला पहिले सांगला असता तर मी घेतला असता काय हो. काय रे तू उस्ताद, मेरे को वो आहे ना कुकर आहे ना फडका पण यो फटका टुटका पोतेरा घेतले, असो पोतेरा असो काय पण असो. चला वाव, आता कुठला तरी पीस घेताव आणि बघताव शिजले का. थांब रं, तिकडे घे, तोंडाला तर पाणी झालंय वास घेऊन. कडक खतरनाक. थोडासा वाटण टाकू. कलास कलास, लाजवाब, माइंड ब्लोईंग, ओसम. लपेटा करायचा म्हणून थोडंसं जास्त वाटण टाकलेलं आहे गाईस, अजून थोडा टाकू, कारण की आज भाकरीवाला दादा तर 100% जेवायला येणार आहे. भाकरीवाला दादाला सांगलाच नाही मी मटण आणले नाही. भाकरीवाला दादाला सांगला कस्टमरचा मटण आहे, भाकरीवाला दादा बी जेवायला येईल. थोडासा आपण अजून गरम मसाला डाल देंगे, खुशबू बहुत बढ़िया आएगा. और ये धनिया और ये अभी एकदम बढ़िया पकाएंगे इसको. थोडा टोपमध्ये पलटी मारतो मी गाईस, तुम्हाला दाखवतो टोपमध्ये पलटी मारून, कारण की लपेटा आपण टोपमध्येच करू.
पकड़ से पकड़ो ना, पकड़ से.
परता परता वाचला मटण, साफ पडला माझा.
बस बस. वाव गाईज, बघू शकता कडकच मस्त. दादा पण आलेला आहे, तुम्हाला सांगितलाच होता. दादाचा सोमरस चालला लगेच खाली, तर तुम्हाला सांगितलंच होता दादा आल्यावर जेवण. तर बघा आता घेतलेलं आहे आणि मी दोन भाकरी घेतलेल्या आहेत आणि पांड्याने मस्त काकडी आणि थोडासा सलाड आणि कांदा लिंबू, कांदा लिंबू गावठी पण आहे.
भाकरी आणले आणि मस्त गावठी पण आहे सांग ना. हे गावठी पण आहे.
चला मस्त गावठी. ही बघा चटणी कोणी वरती फेकले, म्हणजे किती पण चांगला करा काही उपाय नाही, काही फरक नाही. कस्टमर डोक्यान काय बोलूच शकत नाही. हे बघा चटणी फेकले, आता काय बोलणार, कोणी पच्चा पच्चा थुकतं, काय बोलणार, किती पाणी मारायचा. ओके गाईज, बघा मी घेतलेलं आहे मस्त आता खायला. तुम्ही पण रेडी आहेस खायला?
मी खायला एकदम रेडी. मला असं मला आला का बाबा, मी मटणाचीच वाट बघत होतो ना, खरोखर मला मटणच भेटला आज. काय माझे नशीब, मी एवढा लवकर आलो.
2 दिवस दादा मागे लागला होता मटन मटन, तर म्हणून मी विचार केला आज काय बनवायचं, तर बोललो चला आता मटनच घेऊ.
माग लागलो होतो का मटण कधी भेटेल, मटण कधी भेटेल. नाही नाही, अगोदर कोणता बोलला होता. <laughs>
<laughs> दादा तुम्हाला सांगला ना, दादाला मी सांगला कस्टमरची ऑर्डर आहे, <laughs> तर बोलो म्हणून ना दादा आज लवकर झालंय ना. कालपासून मागे लागलं, परवा दिवसापासून मागे लागलं नाही आपण मटन आणायच्या ना.
हा, मटणाचा हो ना.
त्या दिवशी आपल्या पार्टीचा पण झालता विषय, भेटला नाही, पार्टीला भेटला नाही.
चालतं, आपण भेटला नाही आपल्याला, दुकान बंद होतं.
तर चला काय मी बोललो आज काय बनवायचं काय बनवायचं, आज मटन बनवून टाकला. तर आता मस्तपैकी बसलेलो आहे. सोमरस नाही घेत आज तुम्ही?
नाही,
चालेल मग जेवूनच घेऊया.
<laughs> घेऊनच घेऊया.
चला काय.
मस्त काकडी पण आहे.
<laughs> तर दादा कसं झाले मटन, टेस्ट करा एकदा, पहिले टेस्ट करा.
शेवट पण जबरदस्त मटण पण जाम भारी शिजले आणि एवढी टेस्ट आहे का जबरदस्त.
म्हणजे मी खरंच टेस्टी बनवता,
टेस्टी आहे.
बेकार काम आहे म्हणजे माझा, बघा आहे लय खतरनाक काम आहे माझा. टेस्टी मटन बनवता, तुम्ही पण या गाईस टेस्ट करायला. हे बघ, हे बघ, हे बघ.
भारी भारी आले. कौला बकरा होता वाटतं, बकरा कौला होता. चव मटणाला चव पण जाम भारी आहे.
नाही कमाल ये हात का है, हात का कमाल है.
चव पण जाम भारी आहे मटणाला.
आणि गाईज जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका गाईज. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून कोणती रेसिपी पाहिजे ती मला सांगा, मी येऊ ना बसल्याव ना बनवायला, बनवून दाखवेन, नसेल येत तरी बनवून दाखवेन, तुमच्यासाठी शिकन. पण तुम्ही जरा माझ्यासाठी एक लाईक तर द्या, सपोर्ट करा, लव करा. चला गाईज भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय, टाटा, टेक केअर, सर्वांनी काळजी घ्या. भेटूया उद्या.